कोकण म्हणजे स्वर्गसुख असं म्हणतात. कोकणात जन्म घेण्यासाठी नशीब लागतं. कोकणात एकीकडे सह्याद्रीच्या पर्वतरांगा आणि दुसरीकडे अथांग पसरलेला समुद्रकिनारा कायमच पर्यटकांना आकर्षित करतो. महायुती सरकारमधील देवाभाऊंच्या नेतृत्वात कोकणातील महामार्गांचे रुंदीकरण, बंदरांचा विकास, मत्स्यव्यवसाय विकास, पर्यटन, हवाई सेवा आदी वेगवेगळ्या माध्यमातून कोकणाने विकासाची मोठी भरारी घेतली. देवाभाऊंनी काजू उत्पादक शेतकऱ्यांना 275 कोटींचा निधी दिला.
काजू उत्पादक शेतकऱ्यांना जवळपास 275 कोटी रुपये हे या ठिकाणी देण्याचा निर्णय आपण केलेला आहे आणि त्याचा मोठा लाभ आमच्या काजू उत्पादक शेतकऱ्यांना होणार आहे. त्याच्या पलीकडे जाऊन काजू उत्पादक शेतकऱ्यांच्या ज्या विविध प्रश्न आहेत त्या संदर्भातही काल आमची चर्चा झाली आणि त्याच्यावर एक कृती कार्यक्रम येत्या काळामध्ये निश्चितपणे आम्ही तयार करणार आहोत.
देवाभाऊंनी सिंधुदुर्गच्या विकासासाठी 600 कोटींची तरतूद केली असून मासेमारी करणाऱ्या कुटुंबांच्या कल्याणासाठी 50 कोटींचा मत्स्य विकास कोष विमा आणि डिझेल अनुदान देण्याचा निर्णय घेतलाय. सिंधुदुर्गमधील चिपी विमानतळ टर्मिनल असो किंवा कोकणातील 12 रेल्वे स्थानकांचे सुशोभीकरण, देवाभाऊंनी कोकणाला विकासाच्या नव्या मार्गावर नेऊन ठेवलंय. त्यामुळे येत्या निवडणुकीत भाजपाची सत्ता येऊन देवाभाऊ मुख्यमंत्री झाले तर कोकणचा विकास नक्कीच शक्य होणार आहे.